परभणी जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून 52 पैकी 50 मंडळात अतिवृष्टी झालेली आहे. 65 mmच्या पुढे हा पाऊस गेल्यामुळे त्याला आपण अतिवृष्टी म्हणतो. काही ठिकाणी 150 mm, 200 mm, 250 mm इतका प्रचंड पाऊस झालेला आहे. पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आणि काही ठिकाणी पुराच्या पाण्यात जे लोक अडकले होते त्यांना भारतीय सेना दलाच्या माध्यमातून आपण रेस्क्यू केलेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी घरामध्ये पाणी घुसलं, त्यांना देखील आपण सुरक्षित स्थळी शिफ्ट केलेलं आहे. काही पशुधनाचं देखील नुकसान झालेलं आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये पाणी ओसरल्यानंतर या सर्व ठिकाणचे पंचनामे आम्ही करून त्यांना ती योग्य ती नुकसान भरपाई शासनाच्या निर्देशाप्रमाणे दिली जाईल. संपूर्ण यंत्रणा ॲक्शन मोडवरती सर्व तालुक्यात आहे. काही गावांचा संपर्क तुटलेला आहे, मात्र त्या ठिकाणी देखील आपले अधिकारी कर्मचारी सांगून आरोग्याची टीम देखील कार्यरत केलेली आहे आणि त्या सेवा त्या ठिकाणी दिल्या जातील. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व पंचनामे करून आपण सर्वांना नुकसान भरपाई देणार आहोत. नागरिकांना आवाहन करण्यात येतं की अजून 2 दिवस पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे, तरी आपण आपलं घर जर नदीकाठी, ओढ्याकाठी असेल तर आपल्या चीज वस्तू घेऊन आपण सुरक्षित स्थळी जावे आणि आपल्याला आपला आणि कुटुंबाचा बचाव करावा. काही अडचण आल्यास जिल्हा प्रशासनाशी, संबंधित नगरपालिकेशी, महानगरपालिकेशी आपण केव्हाही संपर्क करू शकता. आपल्याला योग्य ती मदत दिली जाईल.